नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनधारकांसाठी सरकारने जारी केले हे नवीन अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, निवृत्ती वेतनधारकांना फसवणुकीपासून सावध राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे, कारण बनावट कॉल आणि संदेश पीपीओ क्रमांक आणि बँक तपशील विचारत आहेत. ही माहिती कोणाशीही शेअर करू नये यावर सीपीएओने भर दिला आहे. केंद्र सरकारने अलीकडेच पेन्शन प्राप्तकर्ते आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी महत्त्वपूर्ण सुरक्षा सूचना जारी केल्या आहेत. या ताज्या अपडेटमध्ये पेन्शनधारकांना फसवणुकीपासून सावध राहण्यासाठी विशेषतः सतर्क राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे. पीपीओ क्रमांक, जन्मतारीख आणि बँक खात्यांचे तपशील विचारणारे विविध प्रकारचे बनावट फोन कॉल्स आणि मेसेजच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. हे बनावट कॉल्स आणि मेसेज विशेषतः वृद्ध आणि त्यांच्या कष्टाने कमवलेल्या पैशांना लक्ष्य करत आहेत. सीपीएओ अधिकृत विधान. केंद्रीय पेन्शन अकाउंटिंग ऑफिस ने वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत पेन्शनधारकांना एक महत्त्वपूर्ण सुरक्षा सूचना जारी केली आहे. या सूचनेमध्ये त्यांनी काही फसवणूक करणारे सीपीएओचे अधिकारी दाखवून चुकीची माहिती देऊन पेन्शनधारकांची दिशाभूल करत असल्याचे आढळून आले आहे. ते व्हॉट्सअप, ईमेल आणि एसएमएसद्वारे बनावट फॉर्म पाठवतात आणि ते भरण्यासाठी दबाव टाकतात. शिवाय हे फॉर्म न भरल्यास पुढील महिन्यापासून पेन्शन बंद केली जाईल अशी धमकीही त्यांनी दिली. सीपीएओने निवृत्तीवेतनधारकांना त्यांचा पीपीओ क्रमांक, जन्मतारीख आणि बँक खात्याचा तपशील कोणाशीही शेअर करू नये असा सल्ला दिला आहे. असे सुचवण्यात आले आहे की निवृत्तीवेतनधारकांनी कोणतीही संशयास्पद कॉल किंवा संदेश थेट सीपीएओ किंवा जवळच्या पोलीस स्टेशनला कळवावे. अंतिम विचार. पेन्शनधारकांसाठी ही एक कठीण वेळ आहे जेव्हा त्यांनी विशेषतः सावध असले पाहिजे. त्यांनी त्यांची वैयक्तिक माहिती सुरक्षित ठेवणे आणि कोणताही अनधिकृत किंवा संशयास्पद संपर्क टाळणे आवश्यक आहे. सरकार आणि संबंधित यंत्रणा पेन्शनधारकांच्या सुरक्षेसाठी प्रयत्न करत आहेत, मात्र त्यांनी त्यांच्या स्तरावर सतर्क राहणे बंधनकारक आहे. अशा उपाययोजनांद्वारेच पेन्शनधारक फसवणुकीच्या धोक्यापासून सुरक्षित राहू शकतात. धन्यवाद.